हॅलो, हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. येथे पाहू शकतात माझ्या हातात किती काळकुट्ट झालेले पैंजण आहेत. आता चांदीच्या वस पैंजण, चेन वगैरे कशी साफ करायचे ते बघणार आहोत आपण. बघा किती क क- काळेकुट्ट आहेत आणि ह्या हातातल्या बांगड्या आहेत स्वामीच्या. त्या बांगड्या पण किती काळ्या कुट्ट झालेल्या आहेत तुम्ही पाहू शकतात. तर आता ह्या वस्तू सगळ्या स्वच्छ करायच्या आहेत, त्याच्यासाठी मी एक टिप्स सांगते, त्या टिप्सनुसार आपण करूया. इथे सर्वप्रथम मी गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावर एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये म्हणजे आपल्या जेवढ्या चांदीच्या वस्तू आहेत म्हणजे पैंजन्स, चेन, बांगड्या वगैरे बुडतील एवढं पाणी ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. इथे पातेल्यामध्ये बघा बघ पाणी घेतलेलं आहे. जेवढं माझे पैंजण, चेन वगैरे बुडणार आहे चांदीची तेवढं पाणी घेतलेलं आहे त्याच्यात. आता त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे सिक्रेट रेमेड्या. पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे मी एक ते दीड चमचा चायपत्ती, जो आपण चहा बनवतो चहासाठी यूज करतात ती चायपत्ती. इथे माझ्या काही सिक्रेट रेमेडी आहेत त्या मी पण त्याश पण मिक्स करणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. ते ही चहापत्ती आहे म्हणून ही चायपत्ती मिक्स केलेली आहे एक ते दीड चमचा. त्याच्यामध्ये खायचा सोडा अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा आणि जे आपलं आहे ना ते डिशवॉशवर डिश लिक्विड ते मिक्स करणार आहे अर्धा चमचा. हे मिश्रण चांगलं उकळवून घ्यायचं आहे, एकदम चांगली उकळी आली पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपल्याला त्या चांदीच्या वस्तू घालायच्या आहेत. तुम्हाला मी परत एकदा हातावर चांदीची पैजण पैजण घेऊन दाखवलेली आहे, किती काळी कुट्ट आहे. त्या चांदीच्या पैंजणी घातलेल्या आहेत, स्वामीच्या बांगड्या घातलेल्या आहेत त्या मिश्रणामध्ये. आणि ते मिश्रण नाही का चांगलं एक अर्धा मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस ते लिक्विड थंड झाल्यानंतर मग त्या वस्तू आपल्याला धुवायला घ्यायच्या आहेत. तुम्हाला मी धुवून पण दाखवणार आहे कॅमेरा ऑन समोरच कशा निघतात त्या वस्तू, किती काळ्या कुट्ट होत्या. हे पहा, मी थोडं फास्ट गॅसवर एखाद मिनटं शिजवून घेणार आहे, कारण की पैंजण भरपूर काळ्या होत्या, काळ्या कुट्ट झालेल्या होत्या, त्याच्यामुळं मग एक मिनटं मी शिजवून घेणार आहे चांगलंच त्याला.
गॅस बंद करून ठेवले होतं. हे मिश्रण थंड झालेलं आहे थोडं. आता मी ते काढून घेत आहे मी त्या डब्यामध्ये सर्व, आणि ते आता आपल्याला घासायचं आहे. पाहू शकतात घासायचं आहेत आणि बाजूला तिथे वाळे ठेवलेले आहेत. वाळे काही घाण नाही आहेत, त्याच्यामुळे मी ते मिश्रणामध्ये टाकलं नाही आहे ते, पण ज्या काळ्या कुट्ट झालेल्या आहे वस्तू त्याच मी त्या मिश्रणामध्ये टाकलेल्या आहेत. हे पहा, मी एका सगळं ताटलीत घेतलेलं आहे आणि जे आपलं ब्रश आहे दात घासायचा, म्हणजे युजफुल नसलेला, जो वापरत नाहीत तो ब्रश घ्यायचा आणि त्याने घासायचं. पाहू शकता किती स्वच्छ निघालेले आहेत, पांढरे शिपट कसे दिसत होते काळे भंगार, आणि आता काळे कुट्ट झालेले बघा किती छान दिसत आहे, एकदम उजळलेत. हे पहा, घासण्याच्या आधी तुम्ही बघू शकतात, घासल्यानंतर थोडं बघू शकतात किती डिफरन्स आहे, किती फरक आहे दोन्हीमध्ये. किती छान निघालेले आहेत पैंजण, बघू शकतात तुम्ही. आता त्यांनी वेअर केलेला आहे, तुम्हाला छनछनचा आवाज येत असेल. त्यांना मी घातलेला आहे, त्यांना घालण्यासाठीच मी स्वच्छ करे केलेले आहेत, कारण की आम्हाला एका ठिकाणी जायचं बाहेर म्हणून घातलेले आहेत. तुम्हाला मी पूर्ण घासल्यानंतर मी दाखवेन नंतर कसे आहेत ते, कसे दिसत आहेत वगैरे. आता छुनछुन छुनछुन आवाज येत असेल, त्यांनी घातलेला आहे, दोघांना पण घातलेला आहे. चला मग भेटते तुम्हाला डायरेक्ट मी घातल्यानंतर, त्यांना म्हणजे जे घासल्यानंतर पूर्ण दाखवते एकदाच तुम्हाला.
व्हिडिओतली माहिती तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.